Shirdi हाणामाऱ्या खून याबरोबर आता दिवसाढवळ्या एका तरुण मुलीची छेडछाड व थेट गळ्यात हात घालून ओढत नेण्यापर्यंतचा अतिशय निंदनीय प्रकार नुकताच घडल्यामुळे मोठा संताप नागरिकांमधून व्यक्त होत आहे. shirdi येथे बुधवार दिनांक बारा मार्च रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास हॉटेल जर्नी पानमळा येथे अर्शद ताहिर सय्यद राहणार कालिकानगर shirdi यांनी shirdi येथील भीमनगरमध्ये राहणाऱ्या एका एकवीस वर्षीय मुलीला जवळ ओढून तिच्या गळ्यात हात टाकून तिला लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केल्याने shirdi पोलीस ठाण्यात मुलीच्या वडिलांनी अर्शद ताहिर सय्यद राहणार कालिकानगर shirdi याच्या विरुद्ध फिर्याद दाखल केली असून या फिर्यादीनुसार shirdi पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर दोनशे पासष्ट दोन हजार पंचवीस नुसार भारतीय न्यायसंहिता चौऱ्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास शिर्डीचे पोलीस करत आहेत. दरम्यान बुधवारी सायंकाळी भर उजेड असताना पानमळा येथे बळजबरीने आरोपीने या मुलीला ओढत असताना ती मदतीसाठी मला वाचवा मला वाचवा अशी दया याचना करत होती, तरी आरोपीला दया आली नाही. आरोपी हा हमीद बाबा पठाण यांचा नातू आहे. दरम्यान धार्मिक क्षेत्र असणाऱ्या शिर्डीमध्ये तेही हाजी अब्दुल बाबांच्या वंशाचा खुलेआम हा प्रकार मोठा संतापजनक आहे. हिंदू मुलीच्या गळ्यात आरोपीने बळजबरीने हात घालून केलेला कारनामा चीड आणणारा असून याचा शिर्डीतून मोठा निषेध व्यक्त होत आहे. आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
शिर्डीमध्ये आज आम्ही अ, श- अशा पवित्र अशा शिर्डीमध्ये आम्ही आज एक अ, प्रकार उघडीस आणला की बजरंग दलाचे सर्व कार्यकर्त्यांनी हॉटेल साई झरणा जे अ, पानमळ्यातील एक हॉटेल आहे आणि त्या हॉटेल चालकाला सुद्धा आम्ही इथं आणलेलं आहे. त्या हॉटेलमध्ये एक सय्यद नावाचा मुलगा आणि एक हिंदू नावाची मुलगी अशी आम्ही त्या ठिकाणी रंगे हात पकडलेला आहे. आणि असं वारंवार त्या मुलाने गेली दहा बारा हिंदू मुलींना त्या हॉटेलमध्ये नेऊन अ, वेगवेगळ्या प्रकारचे अत्याचार केलेले आहे, असे आमचा हिशोब आहे. आणि बजरंग दलाच्या वतीने आम्ही रीतसर shirdi पोलीस स्टेशनला कळून त्या त्याच्यावर कारवाई केलेली आहे. या पवित्र अशा शिर्डीमध्ये आ- काही लोकांनी shirdi बदनाम करण्याचं आणि अपवित्र करण्याचं ठरवलेलं आहे. असं जर यापुढं करण्याचा प्रयत्न केला तर त्याला बजरंग दलाच्या स्टाईलमध्ये आम्ही उत्तर देऊ. आत्ता जे आधार कार्ड आपल्याला ते दिसतंय, त्या प्रिंट दिसते, त्याच्यावर वय वीस दाखवतंय, मात्र ते वय वय मात्र तेवढं नाही. त्या मुलीचा आठ आठवी ते नववीचा मु- मुलगी असावी असा आमचा अंदाज आहे. आणि रीतसर पोलीस स्टेशननी त्याची शहानिशा करावी, तेव्हा त्यांच्यावर कडक असा कारवाई करून त्याच्यावर गुन्हा दाखल करावा.
आणि हा प्रकार शंभर टक्के शंभर आणि एकशे एक टक्के हा लव जिहादचाच प्रकार आहे. अशा पद्धतीने हिंदू मुलींना अ, फसवणं, त्यांच्यावर अत्याचार करणं, त्यां- त्यांना नंतर अ, त्यांची बदनामी करणं, अशा प्रकारचे व्हिडिओ काढून घेणं आणि तिला धमकी देणं, धमकी दिल्यानंतर तिला जाळ्यात फसवणं आणि कुठे ने- तरी नेऊन तिला अ, स- अ, अक्षरशः वेश्या व्यवसायात लावणं, अशा प्रकारचा लव जिहादचा हा प्रकार आहे. त्यामुळे या काय जर या लव जिहादच्या प्रकाराला shirdi पोलीस स्टेशननी दाबादाबीचा करण्याचा प्रयत्न केला तर संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यातील विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे कार्यकर्ते shirdi पोलीस स्टेशनवर लगेच काही काळातच मोर्चा आणतील.